लेडीज जेंट्स लोकांच्या अंगावर धावून येत होत्या, कारण जेंट्स त्यांना हात लावू शकत नाही, त्यांचे पुरुष मागे होते, ते पण बोलायला आले होते, पण त्यानंतर ते मागे गेले. लेडीज ज्या 4-5 होत्या त्या पुढे येत होत्या आणि त्या इतक्या पुढे येत होत्या की इतक्या जवळ एकदम येत होत्या त्यांच्या अंगावर. तेव्हा मी मध्ये उभे राहून त्यांच्याशी संवाद करत होते, पण त्या ऐकतच नव्हत्या, त्यांची दादागिरी चालत होती.
तो कार्यकर्ता तिकडे बाजूलाच राहतो, त्याला सकाळपासून भरपूर आवाज येत होता. तर त्याने वरती जाऊन बघितलं, वरती जाऊन तो बसला, बघितलं काय चालू आहे. तर त्याने येऊन खाली येऊन आम्हाला फोन केले की असं असं चालू आहे बोलते वरती, की कन्वर्ट करायचा प्रयत्न चालू आहे. तर तसं आम्ही सर्वजण पोहोचलो, तर वरती आम्हाला जाऊन देत नव्हते, पोलिसही होते, त्यांचे जे लोक होती ख्रिश्चन लोक तेही खाली होते.
लगभग किती लोक होते अंदाजे?
200 लोक होते.
200 लोक.
ही विरार पोलीस स्टेशनमधली ही तिसरी घटना आहे आणि ती तिसरी घटना आम्ही पोलिसांच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. तर ही घटना वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात चालली आहे.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण विरार पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित आहे. आपण बघू शकता पाठीमागे इकडे स्थानिक लोक उपस्थित आहे. रविवारचा दिवस आहे, कारण काय त्यांच्या तोंडातून आपण ऐकायचा प्रयत्न करू. ताई, कशासाठी आपण इकडे आले आज रविवारच्या दिवशी?
काय नाही की मी एक पत्रकार आहे आणि त्यामध्ये की आजचा विषय असा आहे की सकाळी 9:30 वाजता 10 वाजता जर फोन आला की आपल्या म्हणजे कळलं की नाणे पार्क गणेश टॉवरच्या बाजूला जो कुमावत हॉल आहे ते लग्नासाठी हॉल आहे, मीटिंगसाठी असेल, ह्या दोन कारणासाठी असतात माहिती आहे. पण प्रार्थना तिथे कलेसिया म्हणून म्हणतात, जी ख्रिश्चन लोक कलेसिया चालवतात, तिथे वर्षभरात कलेसिया चालते, तिथे म्हणजे प्रार्थना होते येशूची, तर तिथे कलिसिया चालते हे कळलं आम्हाला. त्यानंतर मग बहुतेक जण जे हिंदू आहेत, मराठी आहेत, परजातीचे आहेत, त्यांनी एकत्र येऊन तिथे काय त्याच्यावरती ऍक्शन घ्यायचा विचार केला. त्यानंतर आम्ही तिथे गेलो आणि एक रिपोर्टरच्या हैसियतने मी तिथे गेले होते, एक रिपोर्टर म्हणून. तर त्यांचा विषय झाला, काही जणांच्या अंगावरती लेडीज त्यांच्या धावून सुद्धा आल्या होत्या, तर मी एक सपोर्टला म्हणून मध्ये होते, त्यांचा व्हिडिओ सुद्धा त्यांच्याकडे आहे की आम्ही समजवण्याचं काम केलेलं आहे, कुणाच्या अंगावर धावून कोण गेलेलं नाही इकडून, पण त्यांच्या लेडीज जेंट्स लोकांच्या अंगावर धावून येत होत्या, कारण जेंट्स त्यांना हात लावू शकत नाही, त्यांचे पुरुष मागे होते, ते पण बोलायला आले होते, पण त्यानंतर ते मागे गेले. लेडीज ज्या 4-5 होत्या त्या पुढे येत होत्या आणि त्या इतक्या पुढे येत होत्या की इतक्या जवळ एकदम येत होत्या त्यांच्या अंगावर. तेव्हा मी मध्ये उभे राहून त्यांच्याशी संवाद करत होते, पण त्या ऐकतच नव्हत्या, त्यांची दादागिरी चालत होती. एंडिंगला जेव्हा आम्ही निघायच्या टायमाला त्यांच्यामधली तर नाहीच आहे, त्या एरियामधलीच आहे ती, तर ती लेडीज येऊन डायरेक्ट जो व्हिडिओ बनवत होता मुलगा कोण, त्याला सांगते की तुझा फोन डायरेक्ट फोडून टाकीन. हा जो तिचा शब्द आहे तो दादागिरीचा शब्द झाला आणि तसं ती बोलली नाही पाहिजे. आणि त्यानंतर मी तिला बोलले की असं तू का बोललीस, कारण फोन फोडून टाकेन असं तू नाही बोलायला पाहिजे होतीस. आणि त्यानंतर तिचं माझं बोलणं झालं, ते व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेलंच आहे.
त्यानंतर मग तेवढाच विषय झाला. त्यानंतर मग सगळे आपल्या आपल्या म्हणजे आपल्या कामाला नाही, जे मेन कामासाठी आले त्यासाठी पोलीस स्टेशनसाठी आम्ही तिथे टर्न मारलेला आहे.
काय बोलणार तुम्ही तिकडे, काय पाहिलं नेमकं, काय होतं, काय होत होतं?
आमचा एक हिंदू कार्यकर्ता तिकडे बाजूलाच राहतो, त्याला सकाळपासून भरपूर आवाज येत होता. तर त्याने वरती जाऊन बघितलं, वरती जाऊन तो बसला, बघितलं काय चालू आहे. तर त्याने येऊन खाली येऊन आम्हाला फोन केले की असं असं चालू आहे बोलते वरती, की कन्वर्ट करायचा प्रयत्न चालू आहे. तर तसं आम्ही सर्वजण पोहोचलो. तर वरती आम्हाला जाऊन देत नव्हते, पोलिसही होते, त्यांचे जे लोक होती ख्रिश्चन लोक तेही खाली होते.
लगभग किती लोक होते अंदाजे?
200 लोक होते. हा, वरती बसले होते.
200 लोक होते. कशा प्रकारे आपल्याला माहीत पडला का ते तिकडे धर्म परिवर्तनासाठी आले?
आमचा एक माणूस जो आमचा कार्यकर्ता आहे तो वरती जाऊन त्यांच्या जोडीला तीनदा अलग अलग प्लेसवर बसून बघितलं त्याने काय चालू आहे काय नाही. त्याच्यामध्ये दिव्यांग पण होते, छोटे पोरं पण होती आणि <clears throat> वयस्कर माणसं पण होती. त्याच्यामुळे तो आम्हाला येऊन खाली फोन केला, आम्ही तुरंत तिकडे पोहोचलो. आम्हाला वरती जाऊन देत नव्हते. PS साहेब आले, आम्ही वरती जाऊन बघितलं. तो जेव्हा वरती गेला होता तिकडे सर्व पोस्टर, TV सर्व त्याच्यावर चालू होतं त्यांचं. तर आम्ही जेव्हा बघायला गेलो वरती, तिकडे त्यांचं सर्व साहित्य जे होतं TV वगैरे ते काढून अलग रूममध्ये काढून ठेवलं होतं. हे त्यांचं काही चुकीचं नाही मिळत, मग त्यांनी काढलं का? त्यांनी काढायला नव्हतं पाहिजे. त्यासाठी आम्ही लोकांना मी स्वतः नावं विचारली, ताई तुमचं नाव काय? तर त्याच्यामध्ये नावामध्ये अर्धी मराठी नावं होती, अर्धी हिंदू नावं होती. मराठी लोकांमध्ये आणि हिंदू लोकांमध्ये इकडे गोंधतात जे सर्वांच्या ह्याच्यामध्ये होते, घाणेकर, राय हे मराठी सरनेम आणि त्याच्यामध्ये होते. तुम्ही त्यांना विचारलं तर त्याकरता ते खाली आले. आम्ही ते लेडीज कोण होती तिने येऊन परत तमाशा करायला लागला. काही विषय नव्हता. त्यांचं वरती जे काम त्यांचं चालू होतं त्याच्यावर आम्ही पोलखोल केली. ह्याचं ॲग्रीमेंट जे दोन व्यक्तीमध्ये झालेलं आहे, मग त्यांना फंडिंग ही ट्रस्टकडून कशी काय आली, ह्याच्यावर ही जाच झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
पुढे काय करणार नानू नेहमी सतत तुम्ही?
ही विरार पोलीस स्टेशनमधली ही तिसरी घटना आहे आणि ती तिसरी घटना आम्ही पोलिसांच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. तर ही घटना वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात चालली आहे, मोठ्या प्रमाणात चालली आहे.
म्हणजे वर्षभरात तिसरी घटना याच पोलीस स्टेशनमध्ये,
हे वर्षभरामध्ये तिसरी घटना आहे. तिसरी घटना आम्ही पोलिसांच्या निदर्शनात आणून दिलेली आहे. ही तिसरी घटना आहे.
तर पोलिसांनी कारवाई केली का त्यानंतर?
पोलिसांनी त्यांच्यावरती नोटीस वगैरे दिलेली आहे. पोलिसांची कायदेशीर त्यांच्यावरती कशी ती कारवाई बोलणार तर ते कायदेशीररित्या केली पाहिजे. त्याच्यासाठी पण त्यांना त्यांचा अभ्यास वगैरे प्रयास चालू आहे. आणि ही घटना पुन्हा ही घटना अशी प्रार्थना घरं अनधिकृतपणे जे चालू आहेत ते प्रार्थना घरं नाही चालू झाले पाहिजे. तुमच्याकडे तुमचे बनवलेले तुमचे प्रार्थना घर आहेत, तुमचे चर्च आहेत, चर्चमध्ये तुमचे मोठे मोठे आवार आहेत, चर्चमध्ये परिसर आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही करा ना. आपण एखाद्या व्यक्तीकडून हॉल भाड्याने घेता, त्याच्यामध्ये बोलताय की आम्ही पोरांसाठी ॲक्टिव्हिटीज घेऊ आणि आमचे प्रेयर वगैरे करू, आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग घाणेकर येत आहेत, हिंदू लोकं येत आहेत, ते टीका लावून लोकं येत आहेत. ते तुमच्या ह्याच्यामध्ये काही लोकांना पायाचा प्रॉब्लेम आहे, काही लोकांना काय हाताचा प्रॉब्लेम आहे, लहान लहान मुलं आहेत, अपंग दिव्यांग लोकं होते.
पण तिकडे कसं माहीत पडलं की धर्म परिवर्तनच होत होता?
आमचा एक कार्यकर्ता
हा प्रामुख्याने प्रश्न आता पोलीस स्टेशनमध्ये उभारण्यात आला.
आहे, आमचा कार्यकर्ताला जेव्हा तो त्याला आवाज आली, त्याला आवाज आला तर तो कार्यकर्ता उठून जाऊन बघितलं की आवाज कुठून येतोय. तो जेव्हा वरती गेला तर त्याला विचारण्यात आला की अरे, पहिली बार आए हो, आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ, इशू आपका सब दुख दर्द सब दूर कर देंगे. आणि तो हिंदू कार्यकर्ता, हिंदू कार्यकर्ता, तुम्ही जर हिंदू कार्यकर्त्याला बोलवून जर असा बसवून इश्यू सब ठीक कर देंगे, आप हमारे पास आ जाओ बोले, हे धर्म परिवर्तन नाही तर काय झालं?
पोलीस आता काय भूमिका करते? पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांचा तपास चालू आहे. पोलिसांचा तपास झाल्यावरती योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलेलं आहे. आणि जर याच्यावरती कायदेशीर आणि योग्य कारवाई नाही झाली, मी CP साहेबांना एक विनंती करू इच्छितो की साहेब, असे अवैधप्रमाणे प्रार्थनाघर बरेच ठिकाणी चालू आहेत आणि हे हिंदू लोकांना तोडण्याचं काम चालू आहे, तर आपण जातीने म्हणजे याच्यावरती लक्ष द्यावा आणि हे जे प्रार्थनाघर आहेत हे बंद करावा. आणि जर हे बंद नाही झाले तर सकल हिंदू समाजाकडून आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि प्रशासन व महाराष्ट्र शासनाचं आम्ही लक्ष वेधू.
बघितलं असेल, थेट यांनी म्हणाला आहे की ज्या प्रकारे आता पोलिसांनी ह्या सर्व गोष्टीवरती प्रामुख्याने लक्ष नाही दिलं तर पुढे वाटचाली कशा प्रकारे हिंदू सकल संस्था त्या सर्व वतीने इकडे आंदोलन उभारण्यात येणार आहे. पण ज्या प्रकारे ह्याच वर्षभरात ह्याच पोलीस स्टेशनमध्ये तिसऱ्यांदा धर्म परिवर्तन असा गोष्ट समोर येते, त्यावरती पोलीस त्यांना फक्त नोटीस पुरवून त्यांना समाधान करते. पर की ज्या प्रकारे आता हिंदू लोकांचं म्हणणं आहे की नोटीस नको आम्हाला, त्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यापर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून यांना येणाऱ्या टायमामध्ये अजून कुठे अशा प्रकारचे प्रार्थनागृह ओपन नाही झाले पाहिजे. हे सर्व गोष्टी चुकीचं आहे. आता बघण्यासारखं असेल पोलीस यावरती कशा प्रकारे चौकशी करतात आणि चौकशीमध्ये काय निष्पन्न होतो तो पण आपल्या समोर येणार आहे आणि त्यानंतर पोलीस कशा प्रकारची भूमिका निभावणार, या सर्व गोष्टीची जबाबदारी आणि सर्व गोष्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. नमस्कार.